Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्ये कसे तयार केले जातात हे मी आपणास शिकवत आहे. त्याच पद्धतीनं आपण कसं बोललं पाहिजे हे सुद्धा शिकवत आहे. तर आजच्या सेशनमधलं आपण जे वाक्य बघणार आहोत तर ते आहेत टू हॅवच्या रूपापासून बनणारे. हॅव आणि हॅज हे दोन टू हॅवची रूपं आहेत. म्हणजेच हा सुद्धा हॅव आणि हॅज याचासुद्धा अर्थ काय होतो आहे असाच अर्थ होतो. I have a bad cold. I have a bad cold. I हा कर्ता, हॅव आणि a bad cold. A bad cold म्हणजे सर्दी. मला खूप सर्दी आहे. मला खूप सर्दी आहे. You have cough. You have a cough. तुला खोकला आहे. यू कर्ता, have to be to हॅवचे वर्तमानकाळी रूप आणि हा कर्म, याच्यापासून हे वाक्य तयार झालेले. You have a cough, तुला खोकला आहे. Number 3, you have a fever. You have high fever. You have a high fever. You कर्ता, have to हॅवचे रूप आणि अ हाय फीवर म्हणजे खूप ताप आहे. You have a fever, high fever म्हणजे तुला खूप ताप आहे. तुला खूप ताप आहे. Number 4, he has very good memory. He has good memory.
त्याची स्मरणशक्ती चांगली आहे. त्याची स्मरणशक्ती चांगली आहे. Number 5. She has a beautiful baby. She has a beautiful baby. तिला चांगले बाळ आहे. तिला चांगले बाळ आहे. Goat has a short tail. Goat has short tail. बकरीला लहान शेपटी आहे. बकरीला लहान शेपटी आहे. गोट हा यातला कर्ता आहे. हॅज टू हॅवचे रूप आणि अ शॉर्ट टेल हे कर्म आहे. अशा पद्धतीनं हे वाक्य तयार झालेले आहे. म्हणजेच याचा अर्थ काय होतो? बकरीला लहान शेपटी आहे. We have valuable necklace. Valuable necklace. आमच्याकडे मौल्यवान मौल्यवान हार आहे. Girl has fast. Girl has fast.
मुलीला उपवास आहे. मुलीला उपवास आहे. Number 9. Mohit has a many friends. Mohit has many friends. मोहितला अनेक मित्र आहेत. Shankar has no friends. शंकरला मित्र नाही. तर अशा पद्धतीनं आपण ही कर्ता, क्रियापद आणि कर्म, म्हणजेच क्रियापद म्हणजे टू हॅवचं रूप असे वापरून, हॅव आणि हॅज वापरून आपण काय केलेत, एकापेक्षा जास्त वाक्य तयार केले आहेत. या वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.